नमस्कार मंडळी, मी आहे साक्षी आणि साक्षी किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, मी आज अळूची भाजी करून दाखवणार आहे. तर ही बघा, अशी अळूची पानं आहेत आणि हे त्याला खालचे देठ आहेत. तर हे देठ मी असे कट करून घेतलेले आहेत. हे बघा, आता अळूची भाजी करताना असं मागे पान करून याच्या ना अशी खाज असते. हे बघा, या शिरांना तर असं काढून घ्यायचं सगळं नीट, जेवढं निघेल तेवढं काढायचं. हे बघा, असं पूर्ण असं मागे असते खाज तेवढी काढून घ्यायची. हे बघा, निघतं ते. आणि असे ह्याला पण आणि हे देठांना पण असं प्रेस केल्यावर हे निघतं. हे बघा, हे सगळं पूर्ण आपण काढून घ्यायचं, ठेवायचं नाही त्याला. हे बघा असं हे आता मी काढून घेते, आणखीन बारीक चिरून घेऊन मग तुम्हाला दाखवते काय काय त्याच्या फोडणीसाठी वापरायचं. चला तर मग पण पुन्हा भेटू. आता बघा, हे मी सगळं खाज होती त्याला मागे शिरांना ते पूर्ण काढून घेतले. आता ही बघा, अशी पानं अशी एकत्र ठेवायची एकावर एक आणि त्याच्यावर असे देठ ठेवायचे. आणि असं गोल करायचं म्हणजे आपल्याला चिरायला खूप सोपं जातं. हे बघा, असं गुंडाळून घ्यायचं. तर मी आता विळीवरती चिरते. हे बघा, असं घट्ट पकडायचं, असं परत एका मुठीमध्ये असं पकडायचं व्यवस्थित आणि असं बारीक चिरून घ्यायचं. जेवढं जमेल तेवढं बारीक चिरायचं. हे बघा, असं असं पकडल्याने खूप सोपं जातं चिरायला, असं बारीक. आता मी सगळं असं बारीक चिरून घेते आणि मग तुम्हाला परत दाखवते. तर मंडळी, हे बघा, मी असं बारीक चिरून घेतलं आणि पाण्याने धुवून ठेवलं आणि थोड्या वेळाचं पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. त्याला खाज असते आणि आपण चिरतेवेळी पण बारीक ना हाताला खाज उठते. तर तुमच्या पण हाताला खाज येत असेल तर कोकमं लावा त्याला, हाताला अशी चोळायची, मग खाज थोडी कमी होते. तर आता हे बघा, मी याच्यामध्ये मका टाकणार आहे, कोकमं. कोकमाला कारण त्याला खाज असते अळूला, म्हणून कोकमं टाकायची.
आणखीन हे शेंगदाणे पण टाकणार आहे आणि थोडासा 1-2 असा खडा गूळ टाकणार आहे. तर पहिला आपण फोडणीसाठी तेल टाकून घेऊ. तेल तुमच्या अंदाजाने टाका, तुम्हाला किती कमी जास्त पाहिजे तसं. आता आपलं तेल गरम झालं, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं. हे बघा, जास्ती नाही, एवढंसं टाकायचं असं. आणि थोडीशी मोहरी टाकायची. आणि ह्या लसणाच्या पाकळ्या आहेत त्या मी अशा चेचून घेतल्या सालीसकट, त्या पण टाकायच्या. लसूण थोडा लाल होईपर्यंत परतायचं. आता 2 चमचे मी लाल मसाला टाकत आहे. हे बघा, लाल तिखट मसाला. थोडासा गरम मसाला. आता हे आपलं अळू सगळं टाकून घ्यायचं. हे बघा, थोडं परतवून घ्यायचं. आता हे फोडणीमध्ये ना असं परतवून घ्यायचं. हे बघा, थोडंसं. आता याच्यामध्ये मी वाटण केलेलं आहे बघा, सुकं खोबरं आणि कांद्याचं आपलं वाटण. त्याच्यामध्ये 1 चमचा असा टाकायचा. त्याच्यामध्ये थोडी जाईल हळद. मगाशी मी थोडा गरम मसाला टाकला, तर आत्ता परत एक अर्धा चमचा टाकते. 1 चमचा पूर्ण टाकायचा. तुम्ही कुकरमध्ये पण शिजवू शकता किंवा असं पण करून घेतलं तरी अळू शिजते व्यवस्थित. एक अर्धा तास लागतो चांगलं व्यवस्थित शिजायला, पण मी डायरेक्टच टाकलेला आहे. हे बघा, आता त्याच्यामध्ये मी शेंगदाणे पण टाकणार आहे. मी थोडे जास्तीच घेतले. आता ही कोकमं टाकायची. थोडासा गूळ घेतलेला तो पण टाकते आणि हे मके.
आता मीठ टाकते मी, 1 चमचा मीठ टाकते. तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका, कमी जास्त तुम्हाला किती पाहिजे ते. हे बघा व्यवस्थित शिजतं ते, कारण म्हणून मी तेलामध्येच परतवून घेतलं. असं पहिल्यांदा पाणी ओतायचं नाही त्याच्यामध्ये. हे बघा, आता हे गरम पाणी मी करत ठेवलेलं आहे. गरम पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. हे बघा, तुम्हाला किती पातळ घट्ट पाहिजे त्या अंदाजाने तुम्ही पाणी टाका. तर मी एवढं टाकलेलं आहे कारण मका पण आपला शिजायला पाहिजे. हे बघा, आता मी एक अर्धा तास ठेवते आणि तुम्हाला दाखवते अळूची भाजी कशी तयार झालेली आहे. तर मंडळी हे बघा, मी आता तुम्हाला उघडून दाखवते. अर्धा तास मी असं बारीक गॅस करून थोडा मीडियम गॅस करायचा आणि असं शिजवून घ्यायचं. हे बघा, आता मस्त एकदम शिजलेलं आहे. हे बघा, आपला मका पण खूप चांगला शिजलाय हा बघा. आणि मी एवढ्या पातळ असं ठेवलंय, तुम्हाला किती घट्ट पातळ पाहिजे तसं तुम्ही ठेवू शकाल. हे बघा, पण असं खूप छान लागते भातासोबत आणि भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकाल. असं मस्त मीडियमच ठेवायचं. हे बघा, तर मंडळी मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही पण केलात असं अळूची भाजी, अळूचं फतफतं म्हणतात, अळूची भाजी म्हणतात, तुम्ही काही म्हणू शकाल. पण मी दाखवल्याप्रमाणे एक मका आणि शेंगदाणे टाकून केलात ना तर खूप चांगली चव येते या भाजीला. इतर काही न टाकता असं केलात ना तर खूप छान बनते. तर मंडळी माझी रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा.